चल येऊ ना, बरोबर राहायचं हा. येते मावशी तोपर्यंत. चला ना, मला उद्या जायचं आहे मुंबई. तर मी तर खूप हॅपी आहे मुंबईला जाण्यासाठी, खूप म्हणजे खूप. इतक्या याच्या अगोदर मी भरपूर वेळा मुंबईला गेलेली आहे, पण यावेळेस जाण्याची एक्साइटमेंट खूप वेगळी आहे. तर त्याच्यासाठी गणेशजी येणार आहेत माझ्यासोबत येण्यासाठी. तर म्हटलं चल. तर रात्रीचा 1 वाजलेला आहे. किती वाजले गणेशजी? दाखवा मोबाईल.
2 वाजून 4-5 मिनिट.
किती?
2 वाजून 5 मिनिटं.
2 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि अजूनही आमची. तर मी मुंबईला जाणार होती. तर हा व्हिडिओ आहे 4 तारखेचा आणि 5 तारखेला आम्हाला मुंबईला जायचं होतं. तर आम्हाला मुंबईला जायचं होतं दोघांना पण, तर त्यामुळे दोन्ही स्वरा आणि स्वराजला आम्हाला एकट्यांना घरी सोडून जावं लागलं. मनीषा येणार होती, परंतु मनीषा बोलली तुम्ही जावा, मी 8 ते 9 वाजेपर्यंत येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आम्ही मुंबईला कशासाठी आणि का केलो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
कुठं? Wow, very nice.
कशी दिसून आली मी?
मस्त.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी सुद्धा मस्त आणि मजेत आहे. तर आम्हाला जायचं होतं मुंबईला. हा व्हिडिओ आहे 4 तारखेचा. तर सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर स्वराला शाळेत सोडलं. आदल्या दिवशी ना स्वराज सायलीकडे होता, म्हणजे झोपायला वगैरे, त्याच्यामुळे मी सकाळी स्वराला शाळेत सोडलं आणि लगेच मी स्वराजला आणायला गेली. तर स्वराज मस्तपैकी खेळत होता सायलीच्या मुलीसोबत, म्हणजे समर्थासोबत. ती आहे समर्था, दोघांची गट्टीमट्टी मस्त जमते, त्याच्यामुळे स्वराज तिकडे गेला होता. तिकडून मग मी स्वराजला घेऊन फायनली घरी आली. घरचं आवरून घेतलं. आणि कसं आहे, मुलं मोबाईल भरपूर बघत असतात, म्हणून ना मीशोवरून मला स्वस्तात मस्त म्हणजे 530 रुपयाचं ना हे लॅपटॉप भेटलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना तो नंबर्स बोलतो, ABCD बोलतो, वर्ड्सचे स्पेलिंग सांगतो, नंबरचे स्पेलिंग सांगतो आणि स्टोरी सांगतो. त्याच्यानंतर म्हणजे गेमसुद्धा आपण खेळू शकतो. छोटंसं असं माऊज आहे, म्हणजे कसं आपलं जसं कॅम्प्युटर असते ना, लॅपटॉप असते ना, सेम तसंच आहे. कसं आहे, मुलांचं लक्ष पण डायव्हर्ट होते आणि मुलांच्या हातातून मोबाईलसुद्धा सुटण्यास मदत होते. तर हे मी बघितलेलं होतं, म्हटलं चला एकदा मागूनच घ्या. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करणारच आहे, तिथूनसुद्धा क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. मुलांसाठी खूप छान आहे आणि मस्त आहे. तर आजची तारीख होती 4, 3 आणि 4ला मिशोचा महाधमाका सेल होता. त्याच्यामुळे मला भरपूर असं काम होतं, परंतु कसं आहे, काम सोडून पण जाता येत नाही. आणि मुंबईला का गेलती का नाही, तर ते तुम्ही तुम्हाला लवकरच सांगणारच आहे. मलासुद्धा सांगायचं आहे, पण काही अटी आणि नियम आहे, त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत. तर अशा पद्धतीने चालू आहे. आणि मला एक आठवण आलं की मला कोणती तरी ताई अशी कमेंट करत होती की बाबा हा तुझा नवरा तुला प्रेग्नेंट करायला येतो, असा येतो, तसा येतो. तर मला एकच सांगायचं आहे की कसं आहे, एवढ्या खालच्या स्तराचे सुद्धा तुम्ही विचार करू शकता, हे ऐकून खरंच नवल वाटते. तुम्ही असे रिॲक्ट होताय ना जसं की तो माझा नवरा आणि बॉयफ्रेंड आहे, बरोबर? आता तो नवरा आहे, तो काही करणार तर तो त्याचा अधिकारच आहे, बरोबर ना? स्वरा, दिसते ना मी एकदम कोरियन्सच्या सारखी? बघ, खरं खरं सांग. लॅपटॉपचा व्हिडिओ झाल्यानंतर मला एक मेकअपचा व्हिडिओ होता, तो मला शूट करायचा होता आणि संध्याकाळपर्यंत मी व्हिडिओ शूट, पॅकिंग वगैरे जे काही करायचं होतं ना ते करून ठेवलेलं होतं. तर आता एक मेकअपचा व्हिडिओ होता, कोरियन ग्लास मेकअपचा, तर तो मला शूट करायचा होता, ज्याच्यात मला स्वराने मदत केलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, कसा दिसत आहे कॉट सेट नक्की सांगा. तर आज तर सकाळपासून मिशोचा सेल सेल चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हा पण ड्रेस खूप छान आहे, प्युअर कॉटन आहे. हे बघा, खूप छान असा ड्रेस आहे आणि फक्त 352 रुपयाचा आहे. प्युअर कॉटन अम्ब्रेला ड्रेस आहे. हे पण मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे. आणि हा कॉट सेट तर खूप मस्त आहे, फक्त 555 रुपयात आहे. ते पण खाली मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे. तर आता गणेशजी येणार आहे, कारण आम्हाला उद्या जायचं आहे मुंबई. तर मी तर खूप हॅपी आहे मुंबईला जाण्यासाठी, खूप म्हणजे खूप. इतक्या याच्या अगोदर मी भरपूर वेळा मुंबईला गेलेली आहे, पण यावेळेस जाण्याची एक्साइटमेंट खूप वेगळी आहे. तर त्याच्यासाठी गणेशजी येणार आहेत माझ्यासोबत येण्यासाठी. तर म्हटलं चला प्रमोशन व्हिडिओ शूट करून घ्या. तर हा पहिले एक शूट केलेला आहे एक कोरियन ग्लासचा, आता दुसरा पण करायचा आहे. ओके, चलो बाय. कशी दिसते मी?
एकच नंबर.
आ
अप्सरा आली इंद्रधनुष.
बर, पगार झाला का तुमचा?
पगार झाला.
बर, मग काय करू तुमच्यासाठी?
गाजराचा हलवा कर ना.
बर बर करतो. हा, लवकर या पैसे घेऊन.
हा, येतच आहे, येतच आहे.
हा हा. मी ना कोणाकडे लक्ष देत ना देणार नाही आहे. माझं जे काम आहे ते मी व्यवस्थित चालू आहे. तुम्ही मला पागल म्हणा, मेंटल म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. कारण कसं आहे, हे सर्व काम करून ना मला पैसे मिळतात, परंतु तुम्हाला ना फक्त व्हिडिओ बघायचे आणि एखादी कमेंट सोडायची, याचे ना तुम्हाला पैसे भेटतात ना, परंतु तुम्ही किती खालच्या लेवलचे आहे. तर गाईज, मी आता व्हिडिओ शूट केला, मी जस्ट साडीवर आहे. त्यांचं रिॲक्शन बघूया.
पप्पा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे.
काय?
मम्मी बघा कुठं आहे.
कुठं?
ओ
Wow, very nice.
कशी दिसून आली मी?
मस्त.
खरं सांगा ना. मॅच
अरे विश्वसुंदरी.
विश्व सुंदरी मिंदरी नाही आती होते. आता
हं?
व्हिडिओ शूट केला मी, मग म्हटलं जाऊ द्या, आपल्या लाडाचा नवरा येत आहे, तर मग म्हटलं साडीच राहू द्या.
ओके.
आता पोळी, भाजी, गाजराचा हलवा.
केलाच नाही का अजून?
तुम्ही करसान, मी खाईन.
बर.
करायचं ना?
गांजरच खिसायचं राहिलेले तर ते.
आता खिसतात ना ते, गांजरे खिसतात आणि आपल्याला खिसतात. चल. गणेशजी येईपर्यंत मी व्हिडिओ शूट करत होते, कारण दुसऱ्या दिवशी मला मुंबईला निघायचं होतं सकाळीच. तर त्याच्यामुळे इथं सगळ्या कपड्याचा, मेकअपचा सर्व गळाटाच पडलेला होता. तर गणेशजी बोलले, तू जा स्वयंपाक कर, मी इथला पसारा आवरून देतो. तर गणेशजीने मला इथला सर्व पसारा आवरून दिला. तर गणेशजीला हलवा खायची खूप इच्छा होती, तर त्यांनी मला ते किसून वगैरे दिलं आणि मी इथं हलवा करायला टाकून दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडने मस्तपैकी आलू बटाट्याची भाजी पण केली होती आणि फक्त चपात्या टाकायच्या बाकी होत्या. तर स्वयंपाक करता करता मला ना रात्रीचे 12:30 वाजले होते. मुलांना जेवण दिलं आणि मुलं सगळ्यात अगोदर झोपून गेली. मुलं झोपल्यानंतर मी सगळं आवरून घेतलं आणि गणेशजीने झाडू वगैरे मारून घेतला. तोपर्यंत मी भांडी वगैरे घासून ठेवली आणि भांडी घासल्यानंतर मेन काम राहिलं होतं व्हिडिओ एडिटिंगचं. कुठं जायचं म्हटलं ना तर आधी पहिलं कोणते व्हिडिओ द्यायचे आहे, कोणती एडिटिंग करायची आहे, हा मोठा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे जायच्या अगोदर एडिटिंग वगैरे करून द्यावी लागते. तर यांना ना हलवा खूप म्हणजे आवडतो आणि ते मला म्हणत होते मी आलो की करजो करजो म्हणून. आज वेळ होता, मग ते बोलले होते की खूप रात्र होत आहे, करू नको. मी म्हटलं जाऊ द्या, करून घेते मी. आणि आम्ही मस्तपैकी हलवा वगैरे केला आणि नंतर जेवण केलं. तर रात्रीचा 1 वाजलेला आहे. किती वाजले गणेशजी? दाखवा मोबाईल.
2 वाजून 4-5 मिनिट.
किती?
2 वाजून 5 मिनिटं.
2 वाजून 5 मिनटं झालेले आहे आणि अजूनही आमची पॅकिंग सुरू आहे. बघू शकता, अजूनही आमची पॅकिंग झालेली नाही आहे की काय न्यायचं, काय ठेवायचं, काय घालायचं, हे आम्हाला मोठा प्रॉब्लेम होत आहे. तर बघतो आता याच्यातलं काहीतरी घालवायचं सुरू आहे आमचं. सकाळी 5 वाजता गणेशजी करतेत पूजा. बघू शकता अंधारच आहे अजून. वात लहान करा गणेशजी, ते पा किती काळं होते तिथं. चला फ्रेंड्स, तर आता आम्ही निघत आहोत. 5 वाजलेले आहेत. खाली आमच्यासाठी कार आलेली आहे घ्यायला. तर चला, यांचं तर होतच नाही, काही ना काही त्यांचं राहतेच. स्वामींना नमस्कार करू द्या पहिले. रात्री 3पर्यंत मी व्हिडिओ एडिटिंग वगैरे केली. ज्यांचे मला व्हिडिओ द्यायचे होते ते व्हिडिओ वगैरे देऊन दिले, ब्लॉग एडिट करून घेतला आणि फक्त 1 तास झोपली मी. आणि 4 वाजले, अलाराम वाजला आणि सकाळी उठल्याबरोबर आम्ही फ्रेश झालो. रात्री सर्व आवरून वगैरे ठेवून दिलं होतं. चल येऊ ना.
बरोबर राहायचा, येते मावशी तोपर्यंत. चला ना. मनीषाला बोलवून घेतलं होतं मुलांजवळ राहण्यासाठी. तर मनीषा 6 वाजता निघणार होती आणि 7:30 8पर्यंत माझ्या फ्लॅटवर येणार होती. तर अशा पद्धतीने आम्ही दोघं निघालेलो आहो मुंबईला. आम्हाला पिकअप करायला कार पण आली होती, म्हणजे त्यांचीच गाडी वगैरे आली होती. तर त्यांच्या गाडीमध्ये बसून वगैरे आम्ही निघालेलो आहो. आणि लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाकी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आजसुद्धा मी तुम्हाला बातमी सांगितली नाही, वेळ आल्यावर नक्कीच सांगेल. फक्त एवढं सांगते की काही इच्छा जे मी स्वामींना बोलली होती ना, त्या पूर्ण झालेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.